नमस्कार मंडळी, शुभप्रभात कोकणातली. आणि आता आम्ही त्यानंतर चाललो, आज गौरीपूजन आहे, तुमका माहितीच असत. आणि आमच्यासोबत हे बघा नील सुभाष यांचे चिरंजीव शेतातून चालतायत बघा. आणि आपण चाललो श्री वेताईदेवी मातेच्या दर्शनाला. मंडळी, आपण जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मातेच्या चरणापाशी जातो आणि कोकणातला हा सुंदर निसर्ग अनुभवत आपण आता या भातशेतीतून जाणार आहोत. तर भातशेती पाऊस कंटिन्यू पडतो आहे कोकणात मे महिन्यापासून, त्याच्यामुळे हिरवीगार झालेली आहे बघा. कोकणातलं हे नजारो काही एवढंच आहे, तुमका माहितीच असेल तुम्ही कोकणातले असाल तर. चला जाऊया, पूर्ण भातशेती आहे आणि भातशेतीतून आपल्याला जायचं आहे. मागच्या वेळेला आपण आलेलो तेव्हा भात लावणी आणि तरवा काढणी चालू होतं. आता भात पोसेहून वरती आलेलं आहे बघा, म्हणजे बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. चला तर मंडळी, आता आपण चाललो आहोत कोकणातल्या भात शेतीतून. सुंदर नजारा, हिरवागार, सर्व हिरवगार झालं आहे कारण पाऊस पडतोय कंटिन्यू. तर बघा, ते आपली शुक नदी, शुक नदीच्या किनाऱ्याला ही सर्व भात शेती जबरदस्त सुंदर वाटते. आपले बंधुराज पुढे चालले आहेत आणि बोललो थोडं गणपती गणेशोत्सव चालू आहे कोकणात, तर घरातून आता निघालो. गौरीची तयारी चालू आहे, आज गौरी पूजन आहे, सर्वांची जोरदार तयारी चालू आहे. तर बोललो आपण वेताईदेवी मातेचं दर्शन घेऊन येऊया, देवदर्शन करून येऊया म्हणून आपण आलो आहोत. चला तर पाऊस बघा पुन्हा यायला चालू झाला आहे पाऊस. पूर्ण हिरवगार वाटतंय मंडळी बघा. आणि इकडे या साईडला वरच्या साईडला सह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे सडुरे शिराळे गा गाव गाव खूप भारी वाटतंय मंडळी. सुंदर हिरवीगार शेती झालेली आहे आणि छान पाऊस पडतोय कोकणात आणि शेतीला चांगला भर आलेला आहे. हे बघा इकडे शेतामध्ये, त्याला बुजगावणं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. शेतामध्ये शेतीचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि प्राण्यांपासून संरक्षण म्हणून प्राण्यांना थोडं घाबरवण्यासाठी अशी बुजगावणी उभी केली जातात शेतामध्ये. हे बघा, चला let's go. मंडळी, कोकणातला सुंदर पर्यावरण आणि कोकणातली पारंपरिक देवस्थान, छान नजारा वाटतं बघा. इकडनं पाणी आहे बघा पाटाचं, शुक नदीचं. आणि आपण चालला होता देवदर्शनाक, श्री वेताईदेवी मातेच्या दर्शनाक. चला let's go.
चला मंडळी, आणि आता आपण इलाव मंदिराकडे. हे बघा, कोकणातलो श्री गणेश पूजनाक जो वापरलो जाता तेका तिरडो बोलतात. गणपती पूजेसाठी जी फुला वापरली जातात त्यातलं एक फुल तिरडा. चला आपण इलाव मंदिराकडे, माऊलींच्या पाया पडूया, दर्शन घेऊया आणि पुन्हा घराकडे जाऊया. चला. आणि मंडळी, आता मंदिराकडे आपण इलाव. सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं हे गाव आणि निसर्गरम्य वातावरण. चला आपण आता दर्शन घेऊया माऊलींचं. सुंदर हिरवगार पर्यावरण आणि बाजूला शुक नदीचा प्रवाह. तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलंच असाल. हा वटवृक्ष पौ पौराणिक वटवृक्ष आहे, खूप वर्ष जुना. माऊलींच्या समोर. नमस्कार सूरज भोसले. हे आमचे विरारवासीय आणि परममित्र, त्याचप्रमाणे गाववाले
आज दर्शनासाठी आलेले आहेत.
आज दर्शनासाठी आलेत माऊलींच्या. तर मंडळी, आता देवदर्शन करून झालेलं आहे, वेताईदेवी मातेचा आशीर्वाद घेऊन झालेला आहे आणि हिरवगार निसर्ग आणि शुक नदीचा किनारो तो बघा, लई भारी वाटतं. आणि आता जाऊया आपण बॅक टू होम, कारण गौरी पूजन चालू आहे घराकडे. सगळे ओशाची परंपरा आणि संस्कृती आपणाक जपूची जपूची आहे. तर पुढचं सगळं व्हिडिओ बा बघा आणि कोकणातली ही संस्कृती तुम्ही स्वतः आमच्यावर अनुभवा. चला let's go. Shri वेताईदेवी मातेचा विजय असो. हे बघा, इकडे फोटोग्राफी चालू आहे, निसर्गरम्य वातावरण कोकणात.
एवढं एवढं काढ या दिसू लाईन दिसू.
खाऊन दे रे. मिस्टर नील, मिस्टर नील पाण्याची मजा घेताना कोकणात. आमचे बंधुराज येतात दर्शन करून माऊलींचं. चला आपण आहोत शुक नदीच्या किनाऱ्याला. खूप सुंदर आणि हिरवगार पर्यावरण कोकणातलं अनुभवताना.